नमस्कार मित्रांनो, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. शिक्षण क्षेत्रातील एका अत्यंत महत्त्वाच्या अपडेटसाठी आम्ही तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. महाराष्ट्र शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयाने एक महत्त्वपूर्ण पत्र जारी केले आहे. हे पत्र राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षण विस्तार शिक्षण अधिकारी आणि शाळांना उद्देशून आहे आणि यामध्ये विद्यार्थ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. चला, या पत्रातील मुख्य मुद्द्यांवर एक नजर टाकूया. पहिली महत्त्वाची सूचना, विद्यार्थ्यांचे आधार कार्ड नोंदणी आणि अपडेट करणे. सरकारने राज्यातील सर्व पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांच्या आधार नोंदणी आणि अपडेटच्या कामाला गती देण्याचे आदेश दिले आहेत. यासाठी प्रत्येक गटात 2 आधार नोंदणी किट उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. या कामात येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. बघा, शाळांनी आधार नसलेल्या किंवा आधारमध्ये दुरुस्ती करायच्या विद्यार्थ्यांची माहिती गोळा करावी. आधार नोंदणी आणि अपडेटसाठी योग्य केंद्र निवडावे, जिथे इंटरनेट आणि रस्ते अशा सुविधा उपलब्ध असतील ते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, sanch manyata. ही sanch manyata आधार व्हॅलिड विद्यार्थ्यांच्या संख्येवर आधारित असणार आहे. यामुळे कोणत्याही विद्यार्थ्याला सरकारी योजनांच्या लाभापासून वंचित राहावे लागू नये यासाठी हे काम तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. 30 सप्टेंबर 2025 पूर्वी सर्व विद्यार्थ्यांच्या आधार नोंदणी अद्ययावत करून त्यांना सरल प्रणालीमध्ये नोंदणीकृत करणे मुख्याध्यापकांसाठी बंधनकारक असणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सरळ ड्रॉपबॉक्स. सरळ ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थ्यांबाबत कारवाई. सध्या सरळ प्रणालीच्या ड्रॉपबॉक्समध्ये जवळपास 13.34 लाख विद्यार्थी प्रलंबित आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना शाळेत दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी इन केल्यानंतरच त्यांची नोंदणी सरळ प्रणालीमध्ये कायमस्वरूपी संग्रहित होते. यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हस्तांतरण प्रक्रियेचा आढावा घेता येतो. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची घोषणा, apaar ID निर्मिती. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार पहिली ते 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी 12 अंकी apaar ID तयार करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. हा युनिक ID विद्यार्थ्यांच्या सर्व शैक्षणिक नोंदी डिजिटल स्वरूपात सुरक्षित ठेवेल आणि शिष्यवृत्ती तसेच इतर योजनांच्या पडताळणीसाठी सोपा ठरेल. सध्या सुमारे 20% विद्यार्थ्यांचे apaar ID अजूनही तयार झालेले नाहीत. हे काम विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी महत्त्वाचे असल्याने 30 सप्टेंबर 2025पर्यंत ते पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. हे सर्व काम वेळेत पूर्ण करण्यासाठी शिक्षण विभागाला आवश्यक ते नियोजन करून कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. या पत्रावर शिक्षण संचालक प्राथमिक म्हणजे शरद गोसावी आणि शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महेश पालकर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. त्यांच्या स्वाक्षरीने हे पत्र निर्गमित झालेलं आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ती तुमच्या मित्रमैत्रिणी, पालक आणि शिक्षकांसोबत नक्की शेअर करा. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखीन उपयुक्त माहितीसाठी आमच्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.